नमस्कार मित्रांनो, बघा ह्या बाट शेंगाचं ढीग लावली आता या. आता आली शेंगा तोडून, बारा वाजत आले. सकाळी सातला कवा गेलती, बारा वाजले ते. एकतर जेवणाचं टायमिंग झालंय, मला त्या उन्हानं लागले फिरायला आणि निवडायला पण मला सांगितले ते. मला म्हणलं तू तोड, मी निवडत बसतो. निवडलं नाही काय नाही, हो का बसले तर आता ह्या मी निवडून ह्या काढले ते आणि ते भरून ठेवू म्हणलं. जरा पुढे गेलेले ते हाय ते काढून ठेवती या.
हां, निभार झालेल्या बाजूला काढते कवळ्या कवळ्या.
काढती की आता काय करायचं, सगळं आपल्यालाच करावं लागतंय, तुमच्यानं काय होत नाही.
ए,
त्या ताईला पण लक्ष ठेवलं नाही, कुठं हाय कुठं नाही. ती लेकरं एक हो का, बारक्या लेकरांचं कसं असतं, उन्हात फिरायला पाहिजे. या हे काटा आहे का ह्याच्यात, वजन करावं लागेल की तुम्हाला आहे ना.
हं, ते राहू दे काटा, बॅग भरायची आहे. शेंगा निवड काना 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 काना.
काना काय निवडायला मला देवानं चार हात पण दिलं नाही ते की.
सारखं उठतीय बसतीय ना.
होय आता ही एक पिशवी ही नाही का, ही फाटली आहे जरा, नवीन आहे की कुठं आहे?
ते नाही, ते नवीन आहे ते नवीन. हम्म.
हो इथं आहे. ह्याच्यात भरून द्यावं लागते, वजन करावं लागतं या. अहो मित्रांनो तुम्हाला सांगते, एवढ्या पाकीत किती किलो बसते देवा?
ती होयच्या किती दीड एक किलो होतील.
दीड एक किलो असतील बघा. एवढं तोडायला मला कमीत कमी दीड दोन तास लागत असतील बघा. एक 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 तोडून वैताग आला आणि त्या ती ऊन तसलं काय नाही, घरची सगळी कामं तशी जायती. आता इथनं पुढं बघा ती राहिलेली कामं करायची.
आता काल आली फिरून म्हणल्यावर आज न ग काम.
चांगली फिरून आली, तिथनं येऊन दमून आली आणि हे तर अजून त्यांचं हे असलं बघा, पाणी प्यायला सुद्धा सवड नाही.
हं.
आता मी तुम्ही म्हटलाय काटा, आता या काट्यावर करती वजन तर होय लाल दाबावं लागतं ना, मग चालू होतं या.
अ, हम्म.
ही शेंगा ठेवते इथं साईडला, ही मिसळ झालं ह्याच्यात. हो
नाही नाही.
मला पण ह्या वजनाचं एवढं
अगं अगोदर ती बघून ठेवा बंडला.
आवडला म्हणजे काय ते मायनस मध्ये घ्यायचं काय त्याचं वजन
हम्म. बंद करून चालू कर काटा.
अजून पण करू, चालू करू आहे.
आता कर चालू. अ, झिरो दाखवतोय बघ.
आता झिरो दाखवतोय,
झिरो दाखवतोय म्हणल्यावर हां. आता टाका सांग.
घेते शिकून मी पण. मागच्या बारीनं ती त्यांनीच केलं वजन, ती वजनात माझ्याकडे नसतं, निवडायचं आणि तोडायचं माझ्याकडे असतंय.
शेंगा टाका. हम्म.
ही किती ग्रॅम ग्रॅमवर असतं ग, कसं असतं ही?
किलोवर असतं, किलोवर.
किलोवर असतंय. मग किती टाकावं म्हणजे लागतंय त्यावेळेस ते ही होते
हम्म. ते तर आकडा पडतोय खाली, तुला दिसत असेल किलो.
किती पडत तुझे आकडा? इथं नऊशे झाला आकडा,
अजून टाकायच्या थोड्या. एक हजार झालं का झालं.
नाही चौऱ्याण्णव झाले ते, थोड्या टाकू दे की गिराकांना पण व्यवस्थितच गेलं पाहिजे.
हं.
वीस झाला हो, थोडं काढू
नग राहू दे, वीस ग्रामनं काय होत नसतं.
नाही ना.
हम्म.
मग ही एक किलो झाली का?
अ, ती एक किलो झाली आता.
एक झाली बघा ही एक किलो. मग एवढं पाटील भरायला लागते तेव्हा एक किलो होती काय.
हम्म.
बरं बरं
वता त्या बॅगेत.
वरती की आता झालंय शिक्षण म्हणल्यावर त्या शिक्षणाचा फायदा तर नको का?
हम्म.
हा शेतकरी आहे आपण, दोन्ही पण झालं पाहिजे इथं काम. आता हे अजून मायनस ही ही करू काय, झिरोच आहे पाहिजे,
त्याच्या बघू ठेवलं का झिरो होतंय.
होतंय झिरो होतंय.
हम्म.
ही राहू दे का चौदा वर हाय.
हम्म.
बघा ही झाली दोन किलो. मी आता काय करते, ह्याला टिपून ठेवते बघा, म्हणजे मला परत काय होणार, नाहीतर निवडून ठेवायची, त्यात किती झाल्या काय नाही, परत डबल वजन करू तर आपलं मांडून ठेवते दोन किलो दोन किलो पिशवी मार्केटला घालवायचं बघा.
हम्म.
आता किती भरतेल्या, आता एवढं ढिगायचं म्हणल्यावर किती भरते ते काय माहित आता, तरी साधारणतः किती किलो भरतेले हो?
भरतेले दहा किलोच्या आसपास.
दहा किलोच्या आसपास. मग हे बघा, हे सगळं पॅकिंग करून निवडून आता मार्केटला पाठवायचे त्या. चला भेटू.